परत एकदा गृह विभागामध्ये, सागरी अ, विभागामध्ये ज्या अ, पदांची भरती होणार आहे ती कंत्राटी पद्धतीने पदं भरली जाणार आहे. अ, पुन्हा एकदा सरकारनं कंत्राटी भरती सुरू केली.
सरकार बघा वेळोवेळी एक ट्राय करत आहे. हा जो जी आर आहे हे तिसरी वेळेस आहे. दोन वेळेस त्याने ट्राय केला, त्याला आम्ही विरोध केला, आंदोलनं केली, विरोध केला, तेव्हा सरकार कुठे दोन पाऊल मागे गेलं. पुन्हा सरकार एक एक ट्रायल करत आहे. एम पी एस सीमध्ये देखील पंचेचाळीस लिपिक वर्गाची पदं आहे ते लिप घेणार आहे कंत्राट बेसवर. पुन्हा त्यांनी दुसरा ट्राय केला की सागरी सुरक्षेसारखी एवढी महत्त्वाची सुरक्षा आहे त्या त्या त्यासाठी यांनी नाही का कंत्राटीकरणावरती घेणार आहेत. म्हणजे हा जी आर फेब्रुवारीमधला आहे, पण हे सरकार असं का करतंय? म्हणजे एका साईडला म्हणायचं की आम्ही क कंत्राटीकरण बंद केलं, दुसऱ्या बाजूला चोर पावलाने कंत्राटीकरण चालू ठेवायचं. म्हणजे सव्वीस अकरा सारखा आपण हल्ला बघितला तर ते कुठून आले होते? ते सागरी मार्गे आले होते. अशीच पुन्हा भीती आहे. म्हणजे हे सरकार एका जणाचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा जीव टांगणीला लावण्यासाठी किंवा धोक्यात घालून पाहते का, असा आमचा प्रश्न आहे. ह्यातून मानवी तस्करी होऊ शकते. अंमली पदार्थासारखं आपण बघतो राज्यात एवढं मोठं सगळं प्रकरण चालू आहे, त्याची तस्करी होऊ शकते. खूप मोठ्या प्रमाणात त्यातून काही गडबड होऊ शकते. त्याला हे जबाबदार नसणार आहे. जे खाजगीकरणावर काम करतात ते हे सरकारी यंत्रणेला जबाबदार नसतात. ह्याला सरकारला हे कळत नाही आहे का? सरकार साफ साफ दुर्लक्ष करत आहे सगळ्या गोष्टींकडे आणि त्यांना पाहिजे तेच यंत्रणा राबवत आहे. ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. हे जे ह्यांनी तात्काळ थांबवलं नाही तर आम्हाला राष्ट्रीय उतरल्याशिवाय पर्याय नाही.
प्रथमतः आम्ही सरकारचा निषेध, जाहीर निषेध करतो. कारण का तर सरकार आत्ता मध्यंतरीच्या कालापासून कंत्राटीकरणावर भर दिला. मध्येच क्लास वन आणि क्लास टूची पदंसुद्धा राज्य शासनानं कंत्राटीकरणाचा जी आर काढला होता. आमच्या आंदोलनामुळे तो माघारी त्यांना घ्यावा लागला. जर सरकार असं करत असेल, जर भारत हा एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी म्हणून सक्षम आहे, तसंच पॅरामिलिटरी म्हणून सक्षम आहे, त्याच विभागातला एक विभाग तुम्ही कंत्राटीकरण करता, हे कुठं चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जनता तुम्हाला तुमचा मार्ग दावेल.
नऊ पदं गट ब पोलीस उपनिरीक्षक सारखी पदं आज सरकार कंत्राटीकरणाच्या माध्यमातून भरत आहे. आता आपण विचार करू शकतो, ही क्लास टूची पदं आहेत, यांच्या खाली कर्मचारी गट क चे, गट ड चे कर्मचारी आहेत. मग ही सरकारी जी माहिती आहे ती बाहेर कुठपर्यंत जाऊ शकते या कंत्राटी माध्यमातून? आणि मग सरांनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस अकरा सारखा एखादा हल्ला घडतो आणि मग आपण बाहेरच्या लोकांना दोष देण्यापेक्षा सरकारच्याच माध्यमातून असं काय होतंय का इकडं लक्ष दिलं पाहिजे. आता मधील ग्रामसेवकाची पदं असतील ही सुद्धा कंत्राटीकरणाच्या माध्यमातून तीन तीन वर्षाकरता भर भरण्यात आली. आता जर बघितलं तर सरकारी झेडपी शाळा ह्या सुद्धा आपण वेबसाईटवर बघितलं तर कुठल्या तर ट्रस्टीच्या किंवा संस्थेच्या नावावर चालवताना दिसत आहेत. मग हे सगळं करताना हे खाजगीकरण आणि कंत्राटीकरण कुठल्या मार्गाला चाललंय याचा खरंच विचार होण्याची गरज आहे.